मित्रांनो, तुम्ही इंस्टाग्रामवरती रील बघता, व्हॉट्सॲपवर स्टेटस टाकता, यूट्यूबवर मजेदार व्हिडिओ सर्च करता. पण थांबा, हा सगळा डेटा, तुमचे सेल्फी, चॅट्स, नेटफ्लिक्सच्या सिरीज हे नक्की कुठे जातं? तुमच्या मोबाईलच्या आत नाही. हे सगळं साठवलेलं असतं डेटा सेंटर्समध्ये, म्हणजेच इंटरनेटच्या मेंदूमध्ये. त्यालाच आपण इंटरनेटचं स्टोरेज हाऊससुद्धा म्हणू शकतो. हजारो सर्व्हर्स, लाखो वायर्स असलेला सेंटर, जिथे तुमचा डेटा सेफ असतो. तुमचे फोटो, बँक डिटेल आणि तुमची फेवरेट सिरीज सगळं इथे लॉक. पण यामध्ये एक ट्विस्ट आहे. एवढा डेटा मॅनेज करताना हे सर्व्हर्स प्रचंड गरम होतात आणि त्यांना थंड ठेवायला लागतं भरपूर पाणी, जवळपास तीस ते पन्नास लाख लिटर रोज. हो, बरोबर ऐकलं, तुमच्या गावातल्या तलावाच्या पाणी एवढं. आणि यामुळे पाण्याची टंचाई, गरम हवामान आणि पर्यावरणावर सुद्धा दबाव येतोय. याचा स्थानिक लोकांना त्रास होऊ शकतो. पण घाबरू नका. गुगल, मायक्रोसॉफ्ट, मेटा यासारख्या मोठ्या कंपन्या ज्या आहेत त्या म्हणतायत, आम्ही वॉटर पॉझिटिव्ह होणार, म्हणजे जेवढं पाणी आम्ही वापरू त्यापेक्षा जास्त निसर्गाला परत देणार. कसं? तर रिसायकल वॉटर, सोलर पॅनल आणि ए आयच्या स्मार्ट कुलिंगचा वापर करून. तर मित्रांनो, पुढच्या वेळी रील किंवा व्हिडिओ बघताना एकदा नक्की आठवा की एका रीलमागे किती पाणी, वीज आणि टेक्नॉलॉजीची जंगी मेहनत आहे. तुम्हाला डेटा सेंटरबद्दल माहिती होती का? कमेंटमध्ये सांगा.